<clears throat> नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि अनेक महाविद्यालयामध्ये म्हणावी तशी विद्यार्थ्यांची गर्दी प्रवेशासाठी दिसून येत नाही आहे. याला अनेक कारणे आहेत, जी गेल्या अनेक दशकापासून महाविद्यालये प्रतिष्ठा मिळवून आहेत, आपला एक प्रकारचा लौकिक राखून आहेत. अशा महाविद्यालयाकडे पाठ फिरवून बहुतांश विद्यार्थी छोट्या मोठ्या गावखेड्यातील महाविद्यालयाकडे धाव घेताना दिसून येत आहेत. गमतीची बाब म्हणजे या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी वीस तीस हजार रुपये वार्षिक लागतात. प्रतिष्ठित महाविद्यालये चार पाचशे सहाशे रुपयामध्ये प्रवेश करून देत आहेत, तरी विद्यार्थी मंडळी ही या छोट्या मोठ्या गावात असलेल्या महाविद्यालयाकडे जाताना दिसते आहे. याची काय कारणं असावं? कारणे स्पष्ट आहेत, परंतु कारणे अशी आहेत की जी बोलता येत नाही. ती कारणं खरं म्हणजे स्पष्ट बोलण्याची गरजही नाही आहे, ती सर्वांनाच माहीत आहेत. परंतु अनेक गोष्टी जशा बाकीच्याही समाजामध्ये चाललेल्या आहेत तशी याही बाबी चाललेल्या आहेत. याकडे लक्ष देऊन शासनाने आवश्यक त्या.